नमस्कार मंडळी एकवीस नोव्हेंबर पासून पवित्र अशा मार्किश महिना सुरू झाला आहे मार्कशी हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे या मार्किश महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचे व्रत केले जाते या मार्क्षिश महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते मार्किश महिन्यातील दोन गुरुवार झालेले आहेत आणि बोलता बोलता मार्चशिश हा महिना संपत देखील आलेला आहे येत्या अकरा डिसेंबरला मार्चिश महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि मार्शिश महिन्यातील शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आलेला आहे काहीच दिवसात हा महिना संपणार आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्शिष महिन्याला विशेष धार्मिक महत्व आहे मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीचा आवडता महिना मानला जातो या महिन्यात दर गुरुवारी महिला भक्तिभावाने महालक्ष्मीचे व्रत करतात या व्रतामुळे भक्तांना यश समृद्धी आणि वैभवासह माता लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते यामुळे आपण मार्शिश महिन्यात दर गुरुवारी घरात घट मांडून या दिवशी महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो या या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचे सांगितले जाते त्यामुळे महिन्यात पूजेसारखे कार्य अधिक फलदायी ठरत असतात मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते सोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो या मार्गशीर्ष महिन्यात येणारा प्रत्येक दिवस प्रत्येक तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणून हा मार्क्श महिना संपण्यापूर्वी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल पण या झाडाला नक्की स्पर्श करा हा स्पर्श केल्याने शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील इडा पिडा नजरबादा दारिद्र्य हे कायमचे संपेल घरात अखंड लक्ष्मी नांदून तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही कटीन पूर्ण होईल तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा यासाठी कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा मार्च महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि म्हणून या मार्च महिन्यामध्ये जर आपण सेवेसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आपल्या पुराणांमध्ये झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतीमध्ये देवांचे वास्तव्य असते ज्यांच्या पूजेने आपल्याला देवता आणि देवतेचा विशेष आशीर्वाद हा मिळत असतो यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित देखील आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ प्रदान करतात आपल्या हिंदू धर्मात वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवी देवता वास करतात त्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छाही असतेच आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये प्रत्येक जण तडजोड मेहनत कष्ट करत असतो परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा आकांक्षा या पूर्ण अपूर्ण राहतात अशावेळी आपण नेहमी नशिबाला म्हणत असतो की माझं नशीबच चांगलं नाही माझ्या नशिबामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नाहीत जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आणि कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत जर तुमच्या मनामध्ये इच्छा ही घर खरेदी करण्याबद्दल असेल गाडी खरेदी करण्याबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल धनप्राप्तीबद्दल असेल मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादा कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर तुम्ही मार्चिश महिन्यामध्ये या झाडाला नक्की स्पर्श करा हा स्पर्श केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन घरातील इडापिडा नजर बाधा दारिद्र्य भांडणे दूर होतील तसेच आपल्याला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल विरोधक असेल आपल्या महत्वाच्या कामांमध्ये विरोध करत असेल त्या व्यक्तींमुळे आपल्या जीवनात संकट येत असेल तर असा शत्रुदोष शत्रू त्रास दूर होण्यासाठी सुद्धा आपल्याला हा अतिशय प्रभावी उपाय मानला जातो त्यामध्ये पहिले झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड म्हणजेच तुळशीचे रोप हे रोप आपल्या सर्वांच्याच घरी तुम्हाला बघायला मिळते या तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते म्हणूनच तिला विष्णुप्रिया असेही म्हणतात तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि मार्क्शी हा महिना देखील लक्ष्मीला समर्पित आहे मार्क्शिश महिन्यात तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते मार्कक्ष महिन्यात एकदा तरी मनोभावे तुळशीची पूजा करावी जेणेकरून घरातील वास्तुदोष पितृदोष दूर होतात आणि घरात कोणतेही संकट अडचणी हे येत नाहीत म्हणून मार्क्शी हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी विधीपूर्वक तुळशीची पूजा करायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे या मार्शिक महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्ही एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि थोडस गायीचं कच्च दूध तुम्हाला टाकायचं आहे यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला तुळशी जवळ द्यायचा आहे सर्वप्रथम तुळशी जवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावायची आहे हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला हे जल तुळशीला अर्पण करायचं आहे त्यानंतर हा धागा हातामध्ये घ्यायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्रात तुम्हाला एक अकरा वेळा जप करायचा आहे आणि हा धागा तुम्हाला तीन गाठी देऊन तुळशीच्या फांदीला बांधायचा आहे यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा ही व्यक्त करायची आहे यानंतर तुळशीच्या रोपाजवळ बसून तुम्हाला कणकदारा स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे जो पण व्यक्ती मार्चिश महिन्यामध्ये हा उपाय करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड जाड़। पिंपळाच्या झाडाला साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचे रूप मानले जाते या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते सनातन धर्मामध्ये या वृक्षाला खूप महत्व आहे यामुळे महिना संपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे कलशामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे अखंड तांदूळ आणि थोडासा गुळ तुम्हाला टाकायचा आहे एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे यानंतर हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे गेल्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे यानंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला ते जल त्या पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे यानंतर या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम त्या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला अवश्य व्यक्त करायची आहे हा उपाय केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी हे नष्ट होतात यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड आपल्या हिंदू धर्मात केळीचे झाड भगवान विष्णू आणि गुरुदेव बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते महिन्यात या झाडाची पूजा केल्याने देवी देवतांचा वैवाहिक जीवनातील अडथळे हे दूर होतात आणि म्हणून मार्गशीष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी केळीच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे थोडी थोडीशी हळद टाकायची आहे आणि गुळाचा खडा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे त्यानंतर चिमुडभर चण्याची डाळ जी असते तर ती सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे केल्या गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे हळद कुंकू तुम्हाला वाहून विधिवत पूजा करायची आहे यानंतर या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील ही इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे तसेच या वृक्षाखाली बसून तुम्हाला विष्णू सहस्त्र नामाचे पठण देखील करायचे आहे तर तुम्हाला या मार्कशी महिन्यामध्ये त्या तीन झाडांची पूजा जी आहे तर ती अवश्य करायची आहे त्या तीन पैकी तुमच्या घरी एक जरी झाड असेल तर त्या झाडाची तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालेल या झाडाला स्पर्श करून तुमची इच्छा ही तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहे महिन्यात या तिन्ही झाडांची पूजा करण्याला खूप अधिक महत्व आहे पतीने झाडांची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद पटीने पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा त्या देखील पूर्ण होतात आणि आपल्या कामातील येणारे अडथळे हे सहजरित्या दूर होतात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असल्याने या तिन्ही झाडांची पूजा केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करतात हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ